ऑफर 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 सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये आठ वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त शंभर रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
शिवतीर्थावर पार पडतोय आणि सगळ्यांचंच लक्ष आहे की उद्धव ठाकरे शिवसैनिकांना आणि राज्यातल्या जनतेला काय मार्गदर्शन देतात.
नक्कीच आज शिवसेनेच्या परंपरेनुसार दसरा मेळावा हा शिवतीर्थावरच होतो. मधल्या काळामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि गेल्या आठ ते दहा दिवसापासून शिवतीर्थावर म्हणजे प्रत्यक्ष मैदानावर असंख्य शिवसैनिक हे शिवतीर्थावरच सभा व्हावी यासाठी पाणी बाहेर काढणं मैदानावरचं किंवा चिखल कमी करण्याचा प्रयत्न करणं यासाठी अक्षरशः झटत आहे. शिवसेनेचे खासदार अनिल देसाई त्या भागातले आमच्या आमदार महेश सावंत, सर्व पदाधिकारी, स्वतः उद्धव ठाकरे त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. कारण परंपरा ज्या असतात, ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आखून दिलेल्या आहेत, त्यात खंड पडू नये. मग चिखल असेल, वादळ असेल, पाऊस असेल, संकट असेल, हा मेळावा व्हायला पाहिजे. विचारांचं आदानप्रदान, विचारांचं सोनं लुटलं गेलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या जनतेला शिवसेनेकडून एक दिशा मिळायला हवी, मार्गदर्शन मिळायला हवं, ही आमची भूमिका आहे. त्यानुसार आज संध्याकाळी हजारो शिवसैनिक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईला पोचले आहेत, निघाले आहेत, ते पोचतील आणि आजचा मेळावा हा नेहमीच्या पद्धतीनं विशाल आणि विराट होईल.
राऊतसाहेब, नेहमी म्हटलं जातं की शिवसेना.